नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एकतीस पाथर्डी फाटा श्री स्वामी समर्थनगर येथे मनोमिलन ज्येष्ठ नागरिक संघ वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने प्रभागाचे शिवसेनेचे माजी नगरसेवक सुदाम अण्णा डेमसे यांच्या वतीने प्रभागातील दहावी व बारावी मधील उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय विक्रम नावावर असलेल्या सूक्ष्म हँड आर्टिस्ट ऐश्वर्या औसेकर यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच या शुभप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सत्याहत्तर गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आर्टिस्ट ऐश्वर्या औसेकर यांचे सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले.
म्हणजे मी मायक्रो आर्टिस्ट आहे, म्हणजे सर्व प्रकारचे कडधान्य त्याच्यावर मी ड्रॉइंग काढते. आणि मोहरीचे मोहरीचा जो दाणा आहे तर ते आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं ड्रॉइंग मी उभं आणि बॅकग्राऊंड कलर देऊन मी ड्रॉइंग काढलं तर इंडिया रेकॉर्ड तर झालंच माझं. नंतर वर्ल्ड रेकॉर्डसाठी मी बारीक जो रवा असतो ते तो सुद्धा सोडला नाही मी. बारीक रव्यावर सुद्धा मी रामायण, ओम, स्वस्तिक असं काढलं. हे करत करत मी वर्ल्ड रेकॉर्ड माझं झालं. आणि मला लहानपणापासून आवडच होती ड्रॉइंगची, तर मग एक जिद्द होती की मला काहीतरी वेगळं करून दाखवायचं. आणि जिद्द मी विद्यार्थ्यांना हेच सांगणार की इतकी जिद्द ठेवायची की आपण लास्टपर्यंत पोहोचलंच पाहिजे. आणि आई वडिलांचा मेन सपोर्ट होता मला की तू काहीतरी कर बुवा असं, तर मग ते केलं मी आणि ती जिद्द सोडली नाही. संघर्ष तर खूप येतात, फक्त एक लक्षात ठेवायचं की जिद्द म्हणजे हे करूनच दाखवायचं आहे मला, तर ते मी ते करून दाखवलं. आणि मला खूप रेकॉर्ड अजून तोडायचे, हळूहळू येईल नाशिक, सर्व नाशिक महाराष्ट्रपर्यंत. तर मी साहेबांचा पण धन्यवाद बोलते की त्यांनी मला एवढं इथं बोलवलं आणि माझी कलेचं एक हे केलं. आणि मला सर्व बिना दुर्बीण कलाविष्कार म्हणून मला ओळखलं जातं, कारण मी बिना दुर्बीणचं काम करते हे सर्व, म्हणजे देवाची शक्तीच म्हणावं की मला म्हणजे हे नाही लागत, मा मायक्रो जे काढते मी तर दुर्बीणचा वापर काहीच मी करत नाही, डायरेक्टली ड्रॉइंग काढते.
यावेळी सर्व मान्यवर व विद्यार्थी यांनी आपले मनोगत व्यक्त केले व माजी नगरसेवक सुदाम अण्णा डेमसे यांच्या या दरवर्षी घेण्यात येणाऱ्या उपक्रमाचे कौतुक केले.
तो क्लास वन ऑफिसर दहाव्या मिनिटाला तिथे आला आणि अकराव्या मिनिटाला बावीस फूट बावीस फुटाचा खडक फोडून या संपूर्ण लाईनचा ड्रेनचा प्रश्न त्यांनी कायमचा सोडवला. आणि रोडच्या बाबतीतही अवघ्या दीड दिवसामध्ये आमचा रोड त्यांनी तयार करून दिला. एवढे धडाडीचे कार्यकर्ते आणि मुख्य म्हणजे ते मातृमुखी आहेत. त्यांच्या आईचा चेहरा आणि त्यांचा चेहरा सेम असल्यामुळे मातृमुखी सदा सुखी सदा भाग्यवान. अशा भाग्यवानाचा हात आपण जर धरला तर आपलाही भाग्योदय व्हायला.
वेळ लागणार नाही. आभारी आहे.
गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत माजी नगरसेवक सुदामअण्णा डेमसे यांनी मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचंही मनापासून आभार मानतो. आज एक अनुभवी पिढी ह्या बाजूला आहे आपल्या देशाची आणि एक आत्ता उगवती पिढी ह्या बाजूला आहे. म्हणजे आपण या भारत देशाचे नागरिक असताना ज्येष्ठांनी तर सर्वच बघितलं आहे, बालपण बघितलं, शिक्षण बघितलं, नोकरी बघितली, संसार बघितला, असा हा एक अनुभव एक बाजूला आहे. आणि आत्ताशी हा भारत देशाचं भवितव्य एक बाजूला उगवत आहे. असे हे दोन्ही भविष्य भारत देशाचे आज ह्या ठिकाणी आपण एकत्र बसवले आणि आपल्याला ह्या कार्यक्रमाचा आनंद घेता आला, त्याबद्दल मी सर्वांचे आणि खास करून आयोजकांचे मनापासून आभार मानतो. अतिशय तातडीने आपले ह्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिक काम करत आहे. गेल्या दोन ते अडीच वर्षापासून आमचे अध्यक्ष देशमुख काका असतील, उपाध्यक्ष पाटील साहेब असतील, आमचे धांगे काका असतील, आमचे सर्व सदस्य अतिशय प्रामाणिकपणे आणि अतिशय जीव ओतून काम ह्या प्रभागात करीत आहे. एक घरचा कार्यक्रम, एक घरातलं काम, जनसेवा हीच ईश्वर सेवा असं मानून ही सर्व ज्येष्ठ मंडळी काम करत आहेत. खरंच एखाद्या तरुणालाही लाजवावं इतका उत्स्फूर्तपणे, इतका होस होसपणे ही ज्येष्ठ नागरिक मंडळी काम करते आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे. मला वाटतं दोन वर्षामध्येच एक केलेलं आम्ही एक छोटंसं लावलेलं झाड आज दोनशेच्या वरती ज्येष्ठ नागरिकांनी ह्या स आमच्या ज्येष्ठ मनोमिलन ज्येष्ठ नागरिकांमध्ये सहभाग घेतला. आज दोनशेच्या वरती सभासद आमचे ज्येष्ठ नागरिकांचे आहेत आणि असंच हे फुलत फुलत जाऊन मी तुम्हाला सांगतो, येत्या पाच वर्षामध्ये आम्ही पाचशेचा आकडा पार करून एक वटवृक्ष हा प्रभागामध्ये स्थापन करू आणि एक तरुणांनाही लाजवेल असं एक कार्य या प्रभागामध्ये करीत राहू.
याप्रसंगी मनोमिलन ज्येष्ठ नागरिक संघाचे किरण देशमुख, सुभाष धांडगे, दिलीप पाटील, बारकू जाधव, युवराज चव्हाण, निवृत्ती गीते, सुभाष पाटील, रामचंद्र गडाख, जिजाबराव देशमुख, दिनेश खैरनार, आदिराज मित्रमंडळाचे महेश श्रीवास्तव, अक्षय डेमसे, दीपक घुले, किरण डेमसे, नितीन मुंडे, सोनू भवर, अनिकेत घुले, सागर चित्ते, जयेश गोसावी, ओम कडवे, पांडुरंग डेमसे, संदीप डेमसे, सुनील नवले, योगेश वझरे, प्रशांत जाचक, योगेश जाधव यांचे सहकार्य लाभले. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निखिल जोशी यांनी केले. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.